सुलेमान खान या तरुणाच्या निर्घृण हत्येप्रकरणी संतापाचा ज्वालामुखी उसळलाय. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीसह नागरिकांनी एकत्र येऊन न्यायाची मागणी केली आहे. प्रतिनिधी सय्यद इरफान. जामनेर तालुक्यातील छोटा बेटावद येथील वीस वर्षीय सुलेमान खानवर एका कॅफेमध्ये धर्मांध समाजकंटकांनी अमानुष हल्ला करून त्याला निर्वस्त्र करून मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. केवळ एवढंच नाही, तर त्याला वाचवायला धावून आलेल्या त्याच्या आई-वडिलांवर आणि गर्भवती बहिणीवरही निर्दयी मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर शेगाव, खामगावसह संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. महा वंचित बहुजन आघाडीच्या शेगाव शहराध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम बांधवांनी तहसीलदारामार्फत महामहिम राज्यपालांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सुलेमान खानच्या निर्घृण हत्येचा तीव्र निषेध नोंदवत दोषींवर कोणत्याही राजकीय वा धार्मिक दबावाशिवाय कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना दोषी फाशीची शिक्षा देण्यात यावी असंही जोरदार आग्रह धरण्यात आला आहे. शिवाय शहीद सुलेमानच्या कुटुंबियांना तातडीनं आर्थिक मदत मिळावी आणि अशाच घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सरकारनं कठोर उपाययोजना कराव्यात अशीही मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर मोठ्या संख्येनं नागरिकांनी स्वाक्षऱ्या करून आपला निषेध नोंदवलाय आणि संपूर्ण महाराष्ट्र सुलेमानला न्याय मिळवून देण्यासाठी एकवटताना दिसत आहे. सुलेमानला न्याय मिळवण्यासाठी आता सर्वत्र आवाज उठतोय आणि लोकांची एकच मागणी, दोषींना कठोर शिक्षा द्या, न्याय न मिळेपर्यंत लढा सुरूच राहील.
आज दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शेगाव शहराच्या वतीने हे निवेदन देत आहोत की जळगाव जिल्ह्यामध्ये एक छोट्याशा गावामधला मुलगा जो आहे आपला पोलीस भरतीमध्ये गेला असताना एका कॅफेमध्ये त्याला मारहाण करण्यात आली आणि अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये कितीतरी या दोन वर्षामध्ये घडत आहेत. तर हे सरकार काय करत आहे हा माझा सर्वांना म्हणजे या सरकारला सवाल आहे की हे सरकार करत काय आहे. हे जनसामान्यांचं सरकार असायला पाहिजे, जनसामान्यांचं संरक्षण करायला हे सरकार असायला पाहिजे, परंतु तसलं कुठलंही कार्य हे सरकार करताना दिसत नाही. तर मी या सरकारचा जाहीर निषेध करते आणि जे काही आरोपी असतील या आरोपींना त्वरित फाशी देण्यात यावी आणि सुलेमानच्या ज्या कुटुंबियांना आहे त्यांना संरक्षण देण्यात यावं आणि त्यांना त्वरित आर्थिक लाभ सुद्धा देण्यात यावा, ही अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी मागणी करत आहे. जय हिंद, जय भारत.
जेव्हापासून राज्यामध्ये फडणवीस सरकार आलेलं आहे आणि फडणवीस साहेब हे राज्याचे गृहमंत्री आहेत, तेव्हापासून या राज्यामध्ये दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम या लोकांवर दिवसेंदिवस अत्याचार हे वाढत चाललेले आहेत. त्यामधलाच हा एक प्रकार आहे. जळगाव खानदेश या जिल्ह्यामध्ये सुलेमान मुस्लिम या युवकांना मार मार मारून त्याचा या ठिकाणी निर्घृण खून करण्यात आला. एवढ्यावरच ते समाजकंटक थांबले नाही, तर त्याच्या कुटुंबावर सुद्धा, कुटुंबातील लोकांना सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मारझोड करण्यात आली आणि त्यांनाही सुद्धा मारून टाकण्याचा या ठिकाणी प्रश्न मारून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. माझं सरकारला हे या ठिकाणी सवाल आहे की या देश या राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळत असताना राज्याचे गृहमंत्री काय करत आहे? त्यांना दलित, अल्पसंख्याक आणि मुस्लिम समाजावर अन्याय होत असताना ते सांगत आहेत की काय, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. माझं या ठिकाणी सरकारला निवेदन आहे, वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन आहे की लवकरात लवकर सदरची केस हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्यांना फाशी शिक्षा द्या आणि सुलेमान या मुलाच्या घरच्या लोकांना आर्थिक मदत या ठिकाणी देण्यात यावी. यावरही पुढे जर लवकरात लवकर यासंबंधी कारवाई जर झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारेल, याची शासनाने नोंद घ्यावी.
धन्यवाद. असं सरळ आहे, आमचं सगळ्यांचं असं म्हणणं सरळ आहे की खामगावचा जो प्रकार घडला, आता जामनेरचा जो प्रकार घडला, हे पूर्ण महाराष्ट्रात जे प्रकार घडत आहेत ह्याच्यात कुठेतरी जे या सर्व हे जे जातीवादी आहेत किंवा हे जे समाजकंटक आहेत, असामाजिक तत्व आहेत, यांना कुठून तरी अशी प्रेरणा मिळत असते. कारण काय कसं आहे, कुठल्याही धर्माचे आतापर्यंत तर असं नव्हतं, हिंदू मुस्लिम बौद्ध सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदत होते. आताच कसं या सगळ्या गोष्टी आता जातीने प्रेरित होऊन जात पाहून त्याच्याला त्याच्यावर हल्ला करणे, त्याला मारहाण करणे, आता हे प्रकार इतक्यातच जरा जास्तीच वाढले. कारण की याला कुठेतरी वरून प्रेरणा आहे. आमचं असं सरळ म्हणणं आहे की कुठंतरी हा प्रकार थांबवायला हवा. कुठली एखादी घटना घडते, आम्ही निवेदन देतो आणि त्यानंतर प्रशासन ते पाहते, त्याची दखल घेत नाही. पण एक दिवस असा येईल की जेव्हा हे जे लोकशाहीवर वारंवार हल्ले होत आहेत तर पूर्ण समाज, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश, प्रत्येक जाती धर्माचे जे लोक जे संविधानावर निष्ठा ठेवतात, लोकशाहीवर निष्ठा ठेवतात, हे लोक कुठेतरी यांचा उद्रेक होईल, हे लोक पेटून उठतील. कारण की ह्या गोष्टी अशा निवेदन देण्यापुरत्या आम्ही तर आम्हाला जा नाही म्हणून आम्ही निवेदन देतो, संब संबंधितांना न्याय भेटावा याच्यासाठी आम्ही झटतो, आम्ही मागणी करतो, पण प्रशासन त्याच्याकडे कानाडोळा करते. परंतु प्रशासनाने हे गोष्ट प्रकर्षानं लक्षात घ्यावी की जनतेचा अंत पाहू नये. तुम्ही अजूनही जे तुमचं कर्तव्य आहे, लोकशाही संविधान या माध्यमातून तुम्ही राज्य शासन चालवा, केंद्र शासन चालवा, हे प्रशासन चालवा, याच्यात तुम्ही विनाकारण कुठलाही राजकीय तुमच्यावर जो बर्डन असते, प्रेशर असते, याच्यात तुम्ही जाऊ द्या, हे करू नका. या विचाराची सरकार आहे, त्या विचाराची सरकार आहे, सरकार येत जात राहतात, परंतु ज्यावेळेस जनतेचा जो उद्रेक होईल, या उद्रेकाला जेव्हा तुम्ही सामोरे जाल तेव्हा तुम्ही या जनतेचा उद्रेक ॲडजस्ट करू शकणार नाही किंवा सहन करू शकणार नाही. आणि तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे, प्रशासनाला विशेषतः लोकशाहीला प्राधान्य द्या, या देशाला प्राधान्य द्या. इतर तात्पुरत्या कुठल्याही राजकीय लोकांना किंवा राजकीय सत्ताधारी पक्षांना तुम्ही थारा देऊ नका. तुमचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडा. याच्यातच देशाचं भलाई आहे आणि याच्यातच सर्वसामान्य जनतेची भलाई आहे, हाच सर्व इथल्या मानवतेची याच्यातच भलाई आहे. म्हणून शेवटी एकच सांगतो की प्रशासनाने लवकरात लवकर आता जे संबंधित कुटुंब आहे त्यांना न्याय द्यावं. जे आमचा लहानगा सुलेमान गेलेला आहे त्याच्या न्यायासाठी बी तुम्ही लढावं, त्याच्या न्यायासाठी तुम्ही लवकरात लवकर त्याला त्या कर जे आरोपी आहेत नराधम आहेत त्यांना तुम्ही अशी शिक्षा करा जेणेकरून त्या शिक्षा पाहून इतर लोक धडा घेतील आणि असे विषय होयापासून त्या गोष्टीला आळा बसेल. अशीच आमची सर्व शेगाव शहरकडून वंचित बहुजनाकडून विनंती आहे. धन्यवाद.
तुमची मागणी.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब. आज आम्ही अ, शेगाव तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. निवेदनमध्ये आमची मागणी आहे की अ, अ, जामनेर तालुका जामनेर या छोट्याशा बे बेटावद गावामध्ये सुलेमान नामक एक युवकाची, वीस वर्षाचा एक अ, युवक आहे, ते अ, तो त्याच्या पोलीस भरतीसाठी अ, एक ऑनलाईन अर्ज भरायला एक कॅफेमध्ये गेला. अर्ज भर भरल्यानंतर त्याला काही गावगुंड्यांनी येऊन त्याला मारहाण केली आणि मारहाणीमध्ये तो अ, सुलेमान गंभीर झाला. गंभीर झाल्यानंतर तो त्याच्या त्या- त्याच्या घरी परतला. घरी आल्यानंतर अजून त्यांना वीस पंचवीस गुंड्यांनी अ, येऊन मारहाण केली. त्याच्या आईला त्याच्या मार मारहाण केली, त्याच्या बाबाला मारहाण केली आणि त्याच्या अ, बहीण जे प्रेग्नेंट होती त्यालाही मा मारहाण केली, मारहाण करण्यात आली आणि त्या गंभीर स्वरूपात ते सुलेमान अ, गंभीर झाला आणि त्यांनी अ, तिथल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अ, आखरी श्वास घेतला, त्याचा मृत्यू झाला. आज आम्ही वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरच्या वतीने व मुस्लिम बांधव, सर्व मुस्लिम बांधवच्या मुस्लिम बांधव शेगाव शहरच्या वतीने आज एक निवेदन दिला. आमची एक मागणी आहे की सुलेमान अ, सुलेमान याला न्याय मिळाला पाहिजे. त्याला एक कोटी रुपयाची गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंटकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे आणि त्याच्या जे अ, परिवार आहे त्याला संरक्षण मिळालं पाहिजे, अशी आमची वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरची मागणी आहे. आमची आज या निवेदन अ, निवेदन देताना आमचे जे महिला जिल्हाध्यक्ष अ, अ, सावंतताई आणि अ, महिला शहर अध्यक्ष, अ, त्याच्यानंतर आमचे ॲडव्होकेट इखारे साहेब, ॲडव्होकेट मोबिन शेख साहेब आणि सर्व आमचे मुस्लिम बांधव आज इथे उपस्थित आहे. अ, मी सर्व सर्वांकडून अ, अपील करतो की शासना शासनाने सुलेमानला न्याय द्यायला द्यायला पाहिजे आणि त्याच्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या द्या- देण्यात यायला पाहिजे. अस्सलाम वालेकुम.
तालुका जामनेर, जिला जलगांव. इधर एक इंसानियत को जो है शर्मसार करने वाली घटना घड़ी।
एक बीस साल के युवक को कुछ देशद्रोही लोगों ने बेरहमी से उसका कत्ल किया. कत्ल करने के बाद उसकी माँ, उसकी बहन और उसके बाप पर भी जो है उन्होंने मारन करी. ऐसी घटना दिन दहाड़े हर एक महीने में, हर दो महीने में, कुछ दिन पहले हमारे खामगांव में घटी. कब तक ऐसी घटना घटते रहेंगी? मैं इस मंच के माध्यम से मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस से सवाल करता हूं, क्या आप ये आरोपी जो जलगांव में जिन्होंने सुलेमान की हत्या की, क्या बुलडोजर से आप उसके घर घर को गिराओगे? क्या सुलेमान के आरोपी को फांसी दोगे? अगर आदरणीय मुख्यमंत्री से अपना महाराष्ट्र अगर नहीं संभल सकता है तो मैं उनसे नम्र विनती करता हूं कि अपनी कुर्सी खाली कर दे. और अगर सुलेमान को न्याय नहीं दे सकते तो सारे वंचित बहुजन और अल्पसंख्यक लोगों को अपनी रक्षा करने के लिए कम से कम शस्त्र, जैसे हमारे देश के अंदर जो है सिख भाइयों को जो है अनुमति मिली है, ऐसी अल्पसंख्यक को भी मिलनी चाहिए. इस निवेदन के माध्यम से मैं महामहिम राष्ट्रपति जी और इस मुल्क के जो है आदरणीय प्रधानमंत्री से भी अपील करता हूं और फिर से एक बार नम्र विनती करता हूं कि सुलेमान को न्याय मिलना चाहिए और उसके जो आरोपी है उनको फांसी मिलना चाहिए, ताकि अगली बार कोई एक ऐसे गरीब घर का और ऐसी देश का जो बच्चा है फिर उसकी बलि देना ना जाए. ये सुलेमान पे नहीं बल्कि संविधान पे जो है हमला है. जय हिंद, जय महाराष्ट्र.